दामिनी पथकानं वाचविले बुडणाऱ्या महिलेचे जीव, पोलीस ठरले देवदूत. नाशिक रोड दामिनी पथकातील सुजाता वाळुंज आणि शिल्पा मोरे यांनी जीवाची पर्वा न करता आत्महत्या करणाऱ्या एका महिलेचा जीव वाचवलाय. संगीता दत्तात्रय शिंदे, राहणार हिरावाडी पंचवटी असं वाचविण्यात आलेल्या महिलेचं नाव असून सोमवारी दुपारी 12:30च्या सुमारास रामवाडी गोदावरी किनारी महिलेनं आत्महत्या करण्यासाठी नदीपात्रात उडी मारली. दामिनी पथक पेट्रोलिंग करत असताना एका मुलानं धावत येत एक महिला आत्महत्या करणार असल्याची माहिती दिली. तत्काळ क्षणाचाही विलंब न करता दामिनी पथक घटनास्थळी पोहोचले, पण त्याआधीच महिलेनं नदीपात्रात उडी मारली होती. ती बुडत असताना पाहून दामिनी पथकानं आपल्या जीवाची पर्वा न करता श्री सिद्धेश्वर मंदिर गोदाघाट नदीपात्रात उडी मारून स्थानिक नागरिकांच्या मदतीनं महिलेला बाहेर काढलं आणि महिलेचा जीव वाचला. महिलेला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आलंय. हा सर्व प्रकार नागरिकांनी आपल्या मोबाईलमध्ये कैद केला. घरगुती भांडणावरून महिलेनं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असल्याची माहिती समोर येत आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत. दामिनी पथकाच्या प्रयत्नानं एका महिलेचे जीव वाचल्यानं वरिष्ठांनी दामिनी पथकाचं कौतुक केलं आहे.